जय maharashtra. मी सागर बर्गे, मनसे अध्यक्ष, कोरेगाव. आज आपण तहसीलदारांना निवेदन सादर केलेलं आहे पुरवठा अधिकाऱ्यांच्या विषयी. जे गोदामाचा हे आहे, कारभार आहे, शिंदे म्हणून एक आहेत आणि गौरव माने म्हणून एक अधिकारी आहेत, त्यांनी त्यांच्यावर खूप तक्रारी आलेल्या आहेत रेशनिंग दुकानदारांच्या. त्या संदर्भात आपण आज निवेदन दिलेलं आहे तहसीलदार साहेबांना. मागच्या एक 5-6 महिन्यापूर्वी पण आपण निवेदन दिलं होतं की ह्याच्यावर कारवाई व्हावी म्हणून. त्यावेळेस 2 आठवड्यानंतर मला त्यांचं पत्र आलं होतं की बाबा ह्याविषयी कारवाई केलेली आहे, 2 दुकानं रेशनिंगची बंद केली आहेत आणि जे कर्मचारी आहेत त्यांच्यावर कारवाई केली आहे म्हणून. आत्ता पण आपण आज 2 अधिकाऱ्यांच्या विषयी आपण तक्रार दाखल केली आहे. त्याबद्दल साहेबांनी आपल्याला स्वतः ही सांगितलं की आपण त्यांच्यावर कारवाई करू म्हणून. पण ह्या विषयी खूप मोठा ह्याच्यात घोळ झालेला आहे रेशनिंगच्या पुरवठा विषयामध्ये. तर सादर जर एक 8-10 दिवसात त्याबद्दल साहेबांनी काही हे केलं नाही, कारवाई केली नाही, तर मनसेतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. ओके.